आता बातमी आहे माढ्यातून. माढा लोकसभामध्ये युती धर्म पाळला नसल्याचा अहवाल भाजपच्या मकरंद देशपांडे यांनी दिलेला आहे. आमदार रणजितसिंह मोहिते पाटलांवर कारवाईची मागणी केलेली आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर शिस्तभंगाच्या कारवाईची मागणी केली आहे. लोकसभेमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं काम न केल्याचा ठपका ठेवण्यात आल्याची सुद्धा माहिती आता सूत्रांनी दिली आहे. माढ्यातनं आपण ही महत्त्वाची आणि मोठी बातमी पाहतोय. माढ्यामध्ये आता महायुतीचा पराभव झाला आणि त्यानंतर पराभवाची कारणं शोधत असताना भाजपच्या अहवालामध्ये आता मकरंद देशपांडे यांनी काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले आहेत. आमदार रणजितसिंह मोहिते पाटलांवर कारवाईची मागणी सुद्धा केलेली आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर शिस्तभंगाच्या कारवाईची ही मागणी केलेली आहे. कारण लोकसभेमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं काम न केल्याचा ठपका ठेवण्यात आल्याची माहिती सुद्धा आता सूत्रांनी दिलेली आहे. तर आपण पाहतोय सध्या भाजपच्या वतीनं पराभव झालेल्या सर्वच जागांचा अभ्यास केला जातोय, पराभवाची कारणं नेमकी शोधली जात आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय. आणि आपले प्रतिनिधी ओमकार कदम यांच्याकडनं आपण अधिकचे अपडेट घेऊयात. ओमकार, आपण पाहतोय माढा लोकसभेमध्ये आता भाजपनं अहवाल आणलेला आहे आणि यामध्ये आता माढ्यामध्ये युती धर्म पाळला नाही असा अहवालातनं समोर आलेलं आहे. नेमकं काय माढ्याच्या राजकारणात सुरू आहे?
नक्कीच Madha Loksabha मतदारसंघामध्ये जो भाजपचा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा झालेला पराभव हा भाजपचा चांगलाच जिवारी लागलेला आहे आणि यामुळेच आता भाजपनं जी बैठक घेतली या बैठकीमध्ये भाजपच्या शिष्टमंडळाने पश्चिम संघटक महामंत्री म्हणून मकरंद भाऊ देशपांडे आहेत यांना जो अहवाल दिला आहे या अहवालात त्यांनी काही गोष्टी स्पष्ट मांडलेल्या आहेत आणि त्यामध्ये त्यांनी जे काम राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून करणं अपेक्षित होतं ते न झाल्यामुळे हा पराभव झाल्याचं स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये माढ्याचे आत्ताचे जे खासदार आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा मांडण्यात आलेले काही मुद्दे आहेत. त्याशिवाय विधान परिषदेचे सभापती माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर सुद्धा शिस्तभंगाची कारवाई करावी अशी अतिशय महत्त्वाची मागणी या दरम्यान केलेली आहे आणि या सर्व गोष्टींचा ठराव करण्यात आला असल्याची माहिती मिळते. आता तो ठराव पुढे कुठपर्यंत जातो हे आता यापुढे पाहावं लागेल.
निश्चित, अगदी धन्यवाद ओमकार आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. तर अजित पवार गटाकडे योग्य काम झालं नाही असं यात म्हणण्यात आलेलं आहे.